सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक आठशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एकशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक अठ्ठावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे बासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.